नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मग आज मी बी एकदम मजेत आणि तुम्ही कसे आहेत ते सांगा. तुम्ही म्हणत असाल रोज ह्या जे व्हिडिओ बघून कंटाळा येत असेल, सेमच काय ना काय दाखवून, पण काय करा, आमच्या जीवनात हेच आहे तर काय दाखवा. बघा, हे एक आमची लहान मुलगी ना, बघा आज तिला नाही का नवीन कपडे घातले होते ना, त्यामुळे तिला फोटो काढायची किती हौस होती बघा. फ्रॉक तर नाही का मोठीचीच आहे, पण बारकीने घातली होती. आणि नंतर मग पप्पाला एवढे पैसे मागायला लागले, पप्पा मग अं, हैराण झाले. पण शेवटी तिला पप्पांनी नाही दिले पैसे खायला म्हणले. मग पप्पा आज माझ्यासोबत दुकानात चाललेत, कारण आज पप्पांना घेऊन चाललो आणि आपल्या गाडीपाशी गेलो आणि डायरेक्ट डबा अडकला की म्हणलं आज डायरेक्ट फटाफट निघायचं, म्हणलं एकदम थांबायचं नाही कुठं, आणि एकदम पटापट निघालं. बघा आमचा एंट्री पॉईंट म्हणजे तुम्हाला तर माहिती, स्वर्ग म्हणजे स्वर्ग, एकदम जबरदस्त. आणि वातावरण एवढं गार लागतं ना, तुम्हाला सांगतो, थंडी बी वाजते आणि दिवसा गरम बी होते, इतकं बेकार आहे. तसंच पुढं गेलं की बघा ह्या काही बाईकवाले असे स्वतःला हिरो हिरोईन समजत होते ना, असे वंग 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 कट मारित होते. मग असा राग आलता ना, ना ओव्हरटेक मारून देत होते ना त्यांनी पुढं जाऊन देत होते, लय रुबाब. तसंच मी नाही का आपल्या एरियामध्ये घुसलो की नाही का दुकानामध्ये पुढं बघतोय तर काय बाबा एवढ्या गाड्या लावून ठेवल्यात ना. मग सगळ्या गाड्या काढायला लागल्या, मग दुकान उघडलं, मग आपला ब्लोअर घेतला बा हवा मारायचा, मस्तपैकी मशनी एकदम चकाचक साफ करून ठेवल्या बघा, एकदम चकाचक. मला घाण थोडीसुद्धा आवडत नाही, त्यामुळे मी मशनी साफ केलं. लवड्यात पप्पा म्हणले की मी इस्त्रीचा कपडा विसरलो, मग डायरेक्ट मी घरी आलो बघा. डायरेक्ट घरी आलो की नाही का कामालाच लागलो बघा. मग नंतर नाही का आज काय काम नव्हतं म्हणून इस्त्रीचं बटन दाबलं आणि इस्त्री मारायला चालू केली. तेवढ्यात पप्पाने नाही का चिवडा घेतला होता खायला, मग चिवड्यावर जोर दिला बघा. चिवडा म्हणलं की आपली जीव का जान आहे, मस्त कांदा कापला आणि चिवडा खाल्ला. मग काम आलं बघा थोडंसं, मग आपलं बाबा द्या मशनीच्या पाया पडलं, मग कामाला सुरुवात केली. मग आणि गरम बी एवढं व्हायला लागलं ना काय सांगा. मग दुपारी नाही का जेवण केलं, डायरेक्ट झोपलो, तर डायरेक्ट चार वाजताच उठलो बघा. चार वाजता उठलो की अवतार एवढा बेकार झालता ना, तुम्हाला काय सांगू. थोडेसे केस बीस एवढे बिथरले होते ना बेकार. मग मस्तपैकी तोंड बिंड धुतलं आणि मग पुन्हा कामाला लागलो. पुन्हा कामाला लागलो की मग असं म्हणलं की यार जोरातच आज काम करायचं, सगळं काम संपूस तर आरामच नाही करायचा. मग म्हणलं आज जोरच द्यावा कामाला. मग दहा वाजेपर्यंत असं काम होतं, पण काय करावं. मग चहावाल्याला फोन लावला, मग लगेच चहावाला आला. चहावाला आला की दम नाही निघाला, मग डायरेक्ट नाही का फुरक्या मारीत बसलो. चहा असा आवाज येत असेल ना तुम्हाला, मग तो बी मी फुरक्या मारत बसलो. मग तेवढ्यात तर काय, मग आज कामाने अख्खी वाट लागली, इतकं काम होतं ना, कंटाळा आला होता तुम्हाला सांगतो, मरा वाटत होतं. पण काम जोरातच चालू होतं, आपण मागं पुढं बघणारे माणसं नाही. काम आलं पाहिजे, फक्त पैसा आला पाहिजे कुठून बी, मग काम आपलं जोरात असतं. मग काय तर आता बघा एक टेलरचे कपडे घेऊन चाललो, म्हणलं चला देऊन यावं, तेवढा टाइमपास होऊन पाय मोकळे होते. मग टेलरचे कपडे दिले आणि मग त्याच्यासोबत थोड्याफार गप्पा मारल्या. मग येताना चायनीज भेळ घेऊन आलो.
मी मग प्लॅस्टिकच्या थैलीतच चायनीज भेळ खातो, कारण प्लेट्स धुवायचा लय कंटाळा आहे मला. मग तशी भेळ खाल्ली की पुन्हाच नाही का अजून कामाला लागायचा विचार चालू होता, पण नाही, पहिले खाऊन घ्यावं म्हणलं, पुन्हा कामाला. आणि मग का काम संपलं की डायरेक्ट घरी जायचं म्हणलं. पण आज पार्सलला नाही आणायचं, कारण पार्सल ऑलरेडी घरीच आहे, दोन दिवस झाले शाळेत नाही गेले. तसंच मग आम्ही नाही का बंगाट निघालो बघा, दुकान बिकान बंद करून एकदम जोरात. आणि तेवढ्यात आईचा फोन आला की आज भाजीला आणा येताना. मग आईचा हुकूम सरा कपे. मग आम्ही नाही का भाजी आणायला मार्केटमध्ये गेलो. मार्केटमध्ये गेलो की लगेच का सगळी भाजी घेतली. आणि बघा पप्पा कसे कुचित भाजी बसत नाही तरी नाही का असे कुचित होते ना, तुम्हाला काय सांगू, एकदम जबरदस्तपणे भाजी पूर्ण पप्पाने पिशवीत भरली, तवाच पप्पा शांत बसले. एवढे की नाही का पप्पा बांधू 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 बांधू, पण भाजी त्या पिशवीतच बसत होती, कारण पिशवीत थोडीसुद्धा जागा नव्हती. आणि मग तसंच मी नाही का दोन पाय लावून भाजी घेऊन आलो. तसंच बिल्डिंगमध्ये पोचलं की मस्तपैकी आपला साईबाबाचा आशीर्वाद घेतला आणि मस्तपैकी फिलिंग झालं. आणि मग आपली व्हिडिओ तुम्हाला कशी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.